आजकाल बाजारपेठेत आपण रोज नवनवीन तंत्रज्ञानावर आधारित इलेक्ट्रॉनिक वस्तू पाहतो. अगदी फॅनपासून वॉशिंग मशीनपर्यंत तंत्रज्ञानात सतत होणारे बदल पाहतोय. अशा परिस्थितीत जर तुम्हाला इलेक्ट्रॉनिक्सशिवाय चालणारी एखादी वस्तू दिसली तर त्याविषयी कुतूहल निर्माण होते. दरम्यान सोशल मीडियावरही वीज किंवा बॅटरीविना चालणाऱ्या एका फ्रीजचा असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून अनेक जण आश्चर्यचकित झाले आहेत. अनेकांना हा फ्रीज नेमका वापरला कसा जातो हे जाणून घेण्याची उत्सुकता निर्माण झाली आहे. व्हिडिओत तुम्ही पाहू शकता की फ्रीज सुरू करण्यासाठी केरोसिन अर्थात रॉकेलवर चालणारा एक फ्रीज दाखवण्यात आला आहे. यात सुमारे दहा लिटरचा ऑइल देखील दिला आहे, ज्यात रॉकेल भरलेले असते. हा फ्रीज शंभर वर्षे जुना असल्याचा दावा व्हिडिओमध्ये करण्यात आला आहे. पण तो सुरू करण्यासाठी वीज नव्हे तर रॉकेलची गरज लागते. हिमलक्स नावाच्या कंपनीचा हा सर्वात जुना फ्रीज आहे. हा व्हायरल व्हिडिओ युजर्सना खूप आवडला आहे. त्याचवेळी अनेकांना विश्वास बसत नाही की अशा प्रकारचे फ्रीज सुद्धा पूर्वी होते. व्हिडिओच्या कमेंटमध्ये ग्राहक रॉकेलवर चालणाऱ्या या फ्रीजचे कौतुक करत आहेत. सर्वात जुन्या फ्रीजचा व्हिडिओ इंडियन देसी ट्रॅव्हलर नावाच्या अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे.